नमस्कार, गणेश चतुर्थीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांना भरपूर आयुष्य लाभो ही गणेश चरणी प्रार्थना. तर आज आपण रवा नारळ मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, पटकन आणि झटपट अशी होणारी आहे, कमी साहित्य लागतंय. तर चला रेसिपीला सुरुवात करू. रवा नारळ मोदक बनवण्यासाठी इथं कढई ठेवलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये 5 चमचे तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप आहे व्यवस्थित असं गरम करून घेऊ. तूप गरम झालेलं आहे. इथं 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे, ह्याला बॉम्बे रवा म्हणतात किंवा चिरोटे रवा. बारीकच रवा वापरायचा आहे आपल्याला. व्यवस्थित असं हे परतून घेऊ. जर बारीक रवा नसेल तर जाड रवा आहे तो थोडा मिक्सरला फिरवून घ्या आणि नंतर मग त्याचा वापर करा. रवा हा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे, फास्ट गॅस करायचा नाही, नाहीतर तो करपला जाईल आणि आपल्याला कलर चेंज करायचा नाही या रव्याचा, म्हणून मंद आचेवरतीच हा रवा भाजून घेऊ. कमीत कमी 5 ते 6 मिनिट हा रवा भाजून घ्यायचा आहे. 6 ते 7 मिनिट हा रवा भाजून घेतलेला आहे. रवा छान भाजलेला आहे. त्याच्यामध्ये खोवलेलं ओलं खोबरं आहे हे 1 वाटी घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही सुकं खोबरं सुद्धा खिसून वापरू शकता. ते व्यवस्थित असं ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. नारळ घातल्यानंतर रवा आहे तो छान असा फुलला जातो ह्या मिश्रणामध्ये मिक्स झाल्यानंतर. तर पूर्ण ह्याच्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या आहेत. आपल्या चॅनलवरती खूप अशा मोदक बनवण्याच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, तुम्ही नक्की या गणपतीमध्ये ट्राय करा, बघा तुम्ही. आणि अगदी सोप्या पद्धतीनं टाकलेल्या आहेत ह्या रेसिपी. तर यामध्ये 10 ते 12 केशराच्या काड्या थोड्याशा दुधामध्ये, कोमट दुधात गरम करून असं ठेवलेलं होतं, ते ओतून घ्यायचे. ही स्टेप आहे ते पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला असेल घरामध्ये केशर तर घाला, नाही घातलं तर काही हरकत नाही. आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला मंदच आहे. 1 वाटी दुधावरची साय आहे ते घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करू. पाऊण वाटी इतकी साखर घेतलेली आहे, पिठी साखर हे घालून घेऊ. पिठी साखरच वापरायची, मोठी साखर नाही घालायची. आणि व्यवस्थित असं मिक्स करू.
अर्धा चमचा वेलची पूड आणि छान मिक्स करू. छान असं मिश्रण हे तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. गॅस आता बंद करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिट आपण असंच हे मिश्रण ठेवून देऊया. 10 मिनिट झालेलं आहे, झाकण काढू. छान असा आपला रवा फुललेला आहे, पाहू शकताय तुम्ही, एकदम सुट्टा सुट्टा पण झालेला आहे. व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घेऊ आणि कोमट आहे ना मिश्रण तोपर्यंतच आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहेत, जास्त थंड नाही होऊ द्यायचं. तर मोदक बनवण्याचा एक साचा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित असं तूप लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. काही पिस्त्याचे काप ठेवून घ्यायचे आहेत, हे आवडीप्रमाणे आहे, नाही ठेवलं तर काही हरकत नाही. एक दोन केशरच्या काड्या लावून घ्यायच्या अशा पद्धतीनं आणि हे मिश्रण आहे ते थोडं थोडंसं बसवायचं आहे व्यवस्थित असं अशा पद्धतीनं आणि हे एकत्र आणायचं. व्यवस्थित असं हे दाबून भरायचं आहे मिश्रण, जेणेकरून मोदकाला छान असा आकार येतो अशा पद्धतीनं. जे एक्स्ट्राचं मिश्रण आलेलं आहे ते काढून टाकायचं. खोलूया, पाहू शकताय तुम्ही किती छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. बघा, जे एक्स्ट्राचं मिश्रण आलेलं आहे ते लगेच असं काढून टाकायचं अशा पद्धतीनं. तर या पद्धतीने सर्व मोदक मी बनवून घेते. खूपच सुंदर आकार आलेला आहे आणि मिश्रणही एकदम केशर घातल्यामुळे कलर पण खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व आपलं रवा नारळाचे मोदक तयार झालेले आहेत. पाहू शकताय एकदम छान मऊ लुसलुशीत असे तयार झालेले आहेत. पटकन असा तुटला जातोय हा मोदक. तर आता येणाऱ्या गणपतीमध्ये नक्की ही रेसिपी करून पहा आणि छोटीशी कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.